नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये फक्त रोजच्या वापरातील इंग्रजी वाक्य हे तुम्हाला लिहून देणार आहे, पण ही वाक्यरचना खूप महत्वाची आहे. लेक्चर तुम्ही सुरुवातीपासून ते एंडपर्यंत पहा. बरं, अजून एक सांगायचंय की माझं इंग्रजी ग्रामरचं एक स्पेशल त्याचा चॅनल आहे. तुम्ही त्या चॅनलवर जाऊन तुमचे काय जे ग्रामरचे कन्सेप्ट असतील तो तुम्ही पाहून घ्या. त्याची लिंक तुम्हाला माझ्या ह्या चॅनलच्या एंडमध्ये तुम्हाला भेटून जाईल. बघा, आजच्या सेशनमध्ये आपल्याला काय की रोजच्या वापरातल्या वाक्यरचना पाहायच्या. मग कुठल्या आहेत पहा. मी किती वाजता आलं पाहिजे ही वाक्यरचना आपण इंग्रजीमध्ये बनवणार कसं? सोपे कन्सेप्ट आहे. तुम्हाला काय करायचंय, सुरुवातीला हे थोडं पाठ करावं लागेल आणि एकदा तुम्हाला सवय पडली की येऊन जाईल तुम्हाला. बघा, मी किती वाजता आलं पाहिजे म्हणजे what time should I come आणि क्वेश्चन मार्क. तू घरी कोणती भाषा बोलतोस? तू घरी कोणती भाषा बोलतोस? What language do you speak at home आणि क्वेश्चन मार्क. ओके, त्यानंतरची वाक्यरचना पहा. क्लास कधी संपतो? आता क्लासच्या ऐवजी तुम्ही दुसरं पण घेऊ शकता. क्लास ऐवजी तुम्ही शाळा कधी संपते किंवा हे काम कधी संपतं, त्यावेळेस तुम्ही ही वाक्यरचना तिथं फक्त चेंजेस करून थोडंसं डेरिव्हेटिव्ह बनवू शकता. When does the class finish आणि क्वेश्चन मार्क. त्याच्यानंतर पुढची बस कधी सुटते? पुढची बस कधी सुटते? When does the next bus leave? Okay, त्यानंतरची पहा वाक्यरचना. तू तसं तोंड का बनवत आहेस? आपण म्हणतो ना की एखाद्याने वेगळे जर एक्सप्रेशन आपल्या चेहऱ्यावर दिले तर मग आपण म्हणतो, तू तोंड तसं का बनवत आहेस? मग त्यासाठी तुम्हाला काय ही वाली वाक्यरचना तिथं वापरायची. Why are you making that face question mark. बघा, हे जे कन्सेप्ट तुमचे क्लिअर करायचे असतील ग्रामरचे, ही वाक्यरचना कशी तयार झाली, मग त्यासाठी माझा एक वेगळा चॅनल आहे, त्याच्यावर जा, Atul sir English class. त्याच्यामध्ये एका लेक्चरमध्ये मी एकच कन्सेप्ट शिकवलेला आहे, जेणेकरून तुमचे तो पूर्ण कन्सेप्ट तुमचा क्लिअर होईल अशा पद्धतीने तिथे एक्सप्लेन केलेला आहे. ओके, त्यानंतरची वाक्यरचना पहा. पश्चिम दिशा कोणीकडे आहे? काय? पश्चिम दिशा कोणीकडे आहे? आपण म्हणतो ना की पश्चिम दिशा कुठल्या दिशेला आहे? Which way is west question mark. त्याच्यानंतर आहे त्याला तिथे एकटं जाण्याची भीती वाटते. त्याला तिथे एकटं जाण्याची भीती वाटते. He fears to go there alone. काय? त्याला तिथे जाण्याची म्हणजे एकटं जाण्याची त्याला भीती वाटते. हा वाक्यरचना लिहून घ्या. जर तुम्हाला ही वाक्यरचना कशी तयार झाली यासाठी माझा चॅनल आहे अतुल सर इंग्लिश क्लास, त्या चॅनलवर जाऊन तुम्ही हे पण कन्सेप्ट क्लिअर करू शकता. ह्या वाक्यरचना आवडल्या असतील तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही शेअर करा. आणि हो, ह्या वाक्यरचना नवीन असाल तर थोडे दिवस तुम्ही पाठ करा आणि पाठ करून तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरा. त्यानंतर आहे शेतकरी पाऊस येण्याची वाट पाहत आहेत. शेतकरी पाऊस येण्याची वाट पाहत आहेत. पहा, Farmers are waiting for the rain to come. Okay, म्हणजे पाऊस येण्याची शेतकरी वाट पाहत आहेत. त्याच्यानंतरची वाक्यरचना पहा. आज रात्री 9 वाजता त्याला फोन करण्याची मला आठवण करून दे. राईट, आज रात्री मला 9 वाजता फोन करण्याची मला आठवण करून दे. Remind me to phone him at 9 tonight. Okay, त्याच्यानंतर तू मोठा होशील तेव्हा काय होण्याची इच्छा आहे तुझी? तू जेव्हा मोठा होशील तुझी काय होण्याची इच्छा आहे? पहा, ही वाक्यरचना आपण दररोज ऐकतो किंवा बोलतो पण. What do you want to, sorry, Want to be when you grow up? Question mark. त्यानंतर आहे, आपण आपल्या मुलांना मोठ्यांचा आदर करायला शिकवलं पाहिजे. आपण आपल्या मुलांना मोठ्यांचा आदर करायला शिकवलं पाहिजे. We should teach our children to respect our elders. त्यानंतर पहा, लोक त्याचं स्वागत करण्यासाठी उभे आहेत. लोक त्याचं स्वागत करण्यासाठी उभे राहिले. लोक त्याचं स्वागत करण्यासाठी उभे राहिले. People stood up to welcome him. To welcome him. त्याला फसवलं गेलं आहे असं दिसतं. त्याला फसवलं गेलं आहे असं दिसतं किंवा वाटतं. He seems to have been deceived. Deceived म्हणजे काय? डिसीव्ह म्हणजे काय? फसवणे. He seems to have been deceived म्हणजे त्याला फसवलं गेलं आहे असं दिसतं किंवा वाटतं. पहा, या रोजच्या आपल्या म्हणजे रोजच्या वापरातल्या वाक्यरचना आहेत. I hope तुम्ही शेवटपर्यंत आला असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा आणि सेशनमध्ये काय डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.